मी हाय कोली सोडील्या मुंबईच्या किनारी, अरे माती कोली हल्ल्यान चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोडील्या मुंबईच्या किनारी, हे मारतीन कोली हल्ल्यान चल जाऊ बाजारी. लोकांच्या नजरा पडतील तुझ्यावरी, चला ग पारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. पडतील ग तुझ्यावरी, चला ग पारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. बाजारची तयारी, मावळ्याची टोपली माझ्यावर घेऊन तुझा बाजारी. मी हाय कोली सोडीला मुंबईच्या किनारी, हे मारतीन कोली हंड्यान चल जाऊ बाजारी.
हा आमचा स्टॉल आहे, येसोआई ग्रुप म्हणून आमचा स्टॉल आहे आणि तुम्ही बघू शकता की आमच्या इकडे लाईव्ह कुकिंग होते, जसं की मी सांगितलेलं तुम्हाला. आणि आमच्यामध्ये सर्व काही चांगले चांगले आयटम आहेत. बघा तुम्ही, किती मोठा क्रॅब आहे. हे बघा तुम्ही, पॉम्फ्रेट पण आणि ते प्रॉन्स पण बघा. हे ते प्रॉन्स koliwada आहे आणि रावस ग्रिल पण आहे. तुम्हाला जे खायचं असेल ना, ते तुम्ही इकडे येऊन खाऊ शकता आणि आमच्या कोली सी फूडचा आस्वाद घेऊ शकता तुम्ही. आणि हे आमचं पूर्ण ग्रुप आहे, ते खूप खूप मेहनत करतायत, सो प्लीज अप्रिशिएट देम.
अ, नमस्कार सगळ्यांना, दादूसचा नमस्कार. आणि आज अ, वेसावे सी फूड फेस्टिवलमध्ये माझे सगळ्यात मोठे फॅन मिलिंदजी, हर्षाली आणि मिलिंद, तशी त्यांची छोटी यशवी जशवी, खूप खूप शुभेच्छा फेस्टिवलच्या
मिलिंद
एकदा जोरदार जोरदार.
सगळ्यांना. खूप धमाल, खूप छान वाटतंय.
राजेश दादा, जरा ये बाबा.
तुमच्यासोबत आज मला पण बरं वाटतंय आपला.
राजेश खैरे, या जरा.
दादा, आणि आम्ही तुमचे फॅन आहोत.
स्वप्नील दादा,
Thank you.
आम्ही काही पण यू एस ला जातो, लंडनला जातो, आम्ही तुझी गाणी लावितो आणि सगळेजण विचारतात, अरे दादूस कोण हा?
महेंद्र दादा, या इकडे खास जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या जरा, वैभव दादा, स्वप्नील दादा कुठे? स्वप्नील दादा, स्वप्नील दादा कुठे?
एक दिवस आमची इंटरव्ह्यू घे आणि एक आमच्या बघी गाणं घे
वा,
या या लवकर.
दादूस, आमच्या बघी
विशाल दादा,
नक्की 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 नक्की.
एक छोटं गाणं घे.
विशाल दर्जी दादा, अमित बोले, या जरा.
अ,
आपण जरा स्टेजवरती या.
आगरी कोल्यांची शान आहे यो,
तुम्हाला खास या स्टेजवरती मी
अयो
आगरी
आमंत्रित करायचं त्यांना.
कोल्यांची शान हाय यो.
कोल्यांची शान आहे, आपला दादूस लय दिलदार,
तुम्हाला
दादा,
आपला दादूस लय दिलदार.
संध्या त्यांना देखील मी स्टेजवरती आमंत्रित करूया. खरं तर हा कार्यक्रमातला ठरलेला
क्या बात है.
Thank you दादा.
महोत्सव सांगेल की या महाराष्ट्रामध्ये कित्येक महोत्सव होतात, कित्येक महोत्सव होतात.
फोटो घ्या घ्या.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी, आग पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी, माझे मनान भरलीस कवरी, आग पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी.
तिचे व्हिडिओ मी बघत असते, दुबईवाले पण आणि आपले कोळी समाजाचे खूप छान ते लोक प्रोत्साहन करत असतात आणि आगरी कोले कोल्यांचं काहीतरी पुढे न्यायचं म्हणून दादा वारसा छान चालवतात दोघं जण. आणि आम्ही पण कोळी आहेत, आम्ही नवी मुंबईचे कोळी आहोत.
कंचे आहे तुम्ही?
आम्ही नवी मुंबईचे आहे, दिवा दिवा गाव.
नवी मुंबई कंचे फॉलोवर्स आहात, आम्हाला व्हिडिओ वगैरे बघितात.
यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यांचे व्हिडिओ इतके बघत राहा, छान छान असतात. वहिनी छान जेवणचे रेसिपी टाकत असतात, एकदम भारी, अतिउत्तम.
<laughs> आणि आम्हाला आज फॉलोअर्स मिळले, आयडेंटिफाय केलं आणि जेवण सोडून आले आमचे बरोबर व्हिडिओ काढा.
वाव, हा फोटो काढायसाठी आलो खास.
ते thank you so much आणि बघत राहा आम्हाला. Thank you, thanks.
हा, चालेल. छान दिसत दोघे जण.
Thank
खरंच आता बघत असतो, खूप छान असतात व्हिडिओ.
thank thank.
चला.
Hi.
अ, अ, तर नमस्कार तुम्हाला आमच्या सगळ्यांना. तर आम्ही आलेलो आहोत इथे Versova Sea Food Festivalवर आणि इथे आहे फॅमिलीज पिझ्झाचा स्टॉल आहे इथे. आणि इथे तुम्हाला बघणार की वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पिझ्झाज भेट, व्हेज पिझ्झा तर मिळतो, पण इथे फिशचा पिझ्झा पण आहे. तर अ, अमरी, तुम्ही सांगणार की कोणत्या कोणत्या व्हरायटीज आहेत तुमच्या पिझ्झाचे?
Yes, chicken pizza, chicken pizza, veg pizza. Chicken pizza, veg pizza ते आपलं डेलीचं आहे. पण आता आम्ही काही वर्षांपासून जसं फेस्टिवल स्टार्ट झाला तसं आम्ही एक युनिक कॉम्बिनेशन ॲड केलं, फिश पिझ्झा. फिशमध्ये टुना पिझ्झा, प्रॉन्स पिझ्झा आणि खरंच ते कॉम्बिनेशन इतकं ऑथेंटिक आहे, कारण सगळं घरगुती आहे, आपलं घरी बनलेलं, आपला फ्रेश फिश, आपले ताजे मसाले आणि चीजचं कॉम्बिनेशन सगळं हॉट मिळते on the spot, live cooking, live making, oven पण आमचं. आणि खरंच स्पेशल आणि खूप टेस्टी आणि डिलिशियस पिझ्झा आहे आमचा. त्याच्याशिवाय चिक टुनाचे नाचोस, टुना नाचोस आम्ही फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस केले, प्रॉन्स नाचोस, चिकन नाचोस असे वेगवेगळे व्हरायटीज आहे. गार्लिक ब्रेडमध्ये पण आपल्याला टुना गार्लिक ब्रेड, परत आपलं प्रॉन्स गार्लिक ब्रेड. इथे बनवण्याचा प्रोसेस पूर्ण आहे. इथे टॉपिंग्स बनतात, इथे बनण्याचा प्रोसेस आहे फ्रॉम रॉ मटेरियल, सगळे टॉपिंग्स फ्रेश आणि मग इथे आपल्या ओव्हनमध्ये सगळं स्पॉट ऑन the spot भेटते पूर्ण एकदम फ्रेश. ओव्हनमध्ये आम्ही बनल्या सो डायरेक्ट फ्रेश टाकतो, फ्रेश मिळते एकदम hot cheese, cheesy flavour, fish आणि चीजचं कॉम्बिनेशन ॲक्च्युली खूप ऑथेंटिक आहे आणि खूप टेस्टी आहे. हे आमचे कॉन्ट्रीब्युटर्स, आमचे सपोर्टर्स, माझी मुलं हे हेल्प करतात. शिवाय आमची ताई, भाऊजी, आमची भाची, आम्ही सगळे मिळून एकमेकांना असं हे करून आम्ही हे अजून स्ट्रॉंग केलेलं आहे.
Welcome to Family's Pizza.
Welcome to Family Pizza.
Wow, मला खूप आवडलं तुमचं आजचं लुक. तुम्हीच केलं हे?
नाही, माझी मेकओव्हर आर्टिस्ट आलेली, तिने हे
नाही, छान दिसतंय, एकदम छान. कंठी वगैरे, jewellery, the makeup looks really good. खूप मस्त वाटलं तुम्हाला बघून. एकदम बोलतात ना की अ, चांद जमीन में आ गया जैसा लग रहा है. फेस्टिवल में चांद आ गया है. हा स्वीट, thank you.
आपल्या सोबत आहेत दादा वहिनी. इंस्टावर गुरु इंस्टावरती भरपूर फेमस आहेत. ते दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसाठी बोलतील.
अ, आम्ही आज अ, Versova Koli Sea Food फेस्टिवलला आलेलो आहोत आणि आमचा दादा मिळलेला आहे. दादाचं चॅनल आहे मी ट्रॉम्बेकर.
मी ट्रॉम्बेकर.
अ, आम्ही यांचं चॅनल बघितो आणि यांचा कंटेंट एकदम सुपर असते. आज आम्ही लक्की होतो, दादाला भेटलो Versova Koli Sea Food फेस्टिवलला. ते तुम्ही यांचं चॅनल बघा आणि फॉलो करा यांना.
नमस्कार सगळ्यांना. आम्ही आलेलो आहोत आता वे- Versova Sea Food फेस्टिवलला आणि आम्हाला भेटलेले आहे मोद वैती आणि ह्यांचं यूट्यूब चॅनल आहे मी ट्रॉम्बेकर.
मी ट्रॉम्बेकर.
तर अ, नक्की तुम्ही ह्यांचं चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you, all the best, thanks a lot, all the best. आमचे मेरी आमचा सेलिब्रिटी इन्फ्लुएन्सर मिळलेला आहे आदर्श आणि मल्हार. मल्हार कोली कोणता?
नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना नमस्कार.
मल्हार कशी आयला?
मी अ, बोरिवली वजिरा कोली कोळीवाडा आणशी आयल्या. लाईक एव्हरी इयर me I visit करतो फेस्टिवल. मला जाम आवडतं या फेस्टिवल. लहानपणापासून बघितलं, लाईक या फेस्टिवलला वीस वर्ष होत आले, पण कवा इमॅजिन नाही केलं की मी I येवाचं हाव. But like four five years आले मी I येतोय. I really like the this festival आणि आपल्या कोळी लोकांचा फेस्टिवल आहे तर बट ऑब्वियस I येवाचंच असते. आई धमाल असते, आपलं मावरं मिळते आयला, सी फूड ते कोणाला खावायला नाही मिळे, तर अं, जाम मजा असते आयला. तुम्ही बी अं, आता काय लास्ट दिवस आहे, तर आता तुम्ही बीजे बसता. मी लाईक मी आता वर्षभर वाट बघीन जे तीन दिवस मला कवा मिळतं आणि ते फेस्टिवलचं, राईट?
राईट. आणि आम्ही लास्ट इयर पण आलेलो. लास्ट इयर पण आम्ही मजा केलेली, फुल धमाल वगैरे केलेली.
लय मजा केली.
आणि आदर्श एकदम लांबशी येते, वजिरा कोलीवाडाशी येते आणि दोन दिवस सुपर बिझी होते, आम्हाला मिळला नाही.
<laughs> Yes yes yes
But thanks for coming and
<laughs> yes.
आज तुझं ते चिंबोरं मिसिंग आहे.
माझं चिंबोर missing, माय
octopus, octopus
sorry,
octopus.
<laughs>
Octopus, ऑक्टोपस.
मी दोन दिवस I आयलो, लाईक लाईक शूट करावाचं होतं. मी आज मी बोललो दोन दिवस शूट झालं की मस्त लास्ट दिवस चिल करीन जरा, काहीतरी खान मावरा बिवरा आयला.
हा.
बट ऑब्वियस चालूच आहे आमचे. कु- तुम्ही बाहेर चिकन मोमोज खाता आणि आम्ही आहे कर्दीचे मोमोज खातो.
करतेचे मोमोज खातो.
चलो, thank you very much and have a nice.
Thank you, thank you.
अरे हर्षूबाय, सारिकाबाय आणि राजव दादा, तुम्ही भाग कनन घेशाल? आता आवरी इव्हेंट होता, तुम्ही कनन भाग घेशाल?
अरे बाबांनो, काय तो चमत्कार! कोळीवाडा बोलल्यावर त्या ठिकाणी कोळी तर आलेच, पण कोळी समुदायाबरोबर मासेमारी व्यवसायाशी अवलंबून असणारे समाज घटक पण त्या कोळीवाड्यामध्ये आले. आणि म्हणूनच आवाज कोळीवाड्यांचा कोण घेऊन आला?
आवाज कुणाचा?
कोळी. आवाज कोळीवाड्यांचा.
आवाज
आवाज कोळीवाड्यांचा.
कोलीवाड्याचा.
आणि आवाज कोळीवाड्यांमध्ये असलेले हे टॅलेंट कसं आहे, कुणाचं आहे, काय आहे? तुम्हाला डान्स करता येतो, कॉमेंट्री करता येते की गाणं गाता येतं, एखादा चुटकुळा सांगता येईल किंवा एखादा कथा, एखादा प्रसंग, गंभीर प्रसंग किंवा एकदा आनंदानं आणि विनोदानं सांगितलेली कथा, गोष्ट, काय काय तुम्हाला पाहिजे, तुमच्या अंगात असणारे सगळे कलागुण अगदी एका व्यासपीठावर, एका मंचावर लवकरच घेऊन येत आहेत
वेसावकर.
वेसावकर आणि मंडळी सोबत दिग्दर्शित करणार आहेत नेने
आवाज कुणाचा?
आणि त्या टायटलचं, बॅनरचं नाव आहे आवाज कुणाचा. मिस्टर नेने अँड कंपनी त्याच्या सहयोगाला आहेत सुप्रसिद्ध, जगप्रसिद्ध, खाडी पार झालेले वेसावकर आणि मंडळीची टीम.
मंडळी.
तर लक्षात घ्या, तुम्ही लगेच त्वरा करा. समोर स्क्रीनच्या समोर दिलेले नंबर, ईमेल, व्हॉट्सअप लगेच ट्राय करा. आपला स्वतःचा नाव, नंबर पाठवा. तुम्ही कशात सहभागी व्हाल? हो, नुसतं सहभागी नाही व्हायचं, त्या ठिकाणी बक्षिसं पण आहेत, भरघोस बक्षिसं आहेत आणि मोठ्या मोठ्या नामवंतांच्या शुभ हस्ते तुम्हाला ते पुरस्कार मिळणार आहेत. लगेच करायला विसरायचं नाही. ओके.
अरे हर्षू, तुला माहिती आहे?
हा, काय?
अरे महेश नेने आणि वेसावकर मंडळींनी एक नवीन शो आणलेला आहे.
हा, कंचा?
तुला माहिती नाही?
नाही.
त्यांचा नवीन शो येते, आवाज कोलीवाड्याचा.
हा, आवाज कोलीवाड्याचा. मग त्या शो मध्ये काय हाय?
हम्म. अरे तुखन काय टॅलेंट आहे, सपोज तू डान्स करते, कोण स्टोरी सांगू शकते, कोण आपलं काय ऍक्टिंग करू शकते, मिमिक्री करू शकते, त्यांना सगळ्यांना इन्व्हिटेशन आहे.
अच्छा.
म मह अरे महेश नेने आणि वेसावकर आणि मंडळी ओरिजिनल त्यांनी यो शो आणलेला आहे.
अरे वा, काय मस्त चान्स आहे.
याचं शोचा ऑडिशन आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला. ते तुमखन काय पण टॅलेंट असतील, सिंगिंग टॅलेंट आहे, डान्सिंग टॅलेंट आहे, मिमिक्रीचं टॅलेंट आहे, ते सगळ्यांजू या
आणि सगळ्यांचू यान पार्टिसिपेट करा, नक्की पार्टिसिपेट करा.
यान सगळ्यांजू या आणि यान पार्टिसिपेट करा. विनिंग कॉन्टेस्टंट्सला यांजू प्राइजेस पण ठेवलेले आहे हाय चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला.
ऑडिशन हाय चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला. नक्की पार्टिसिपेट करा, मिस नका करू.
मग भेटूया चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला कंचे शो मध्ये, आवाज कोलीवाड्याचा.
आवाज कोलीवाड्याचा. मग सगळ्यांचं शो मध्ये नक्की पार्टिसिपेट करा.
परत एकदा शोचं नाव काय आहे?
आवाज कोलीवाड्याचा.
आवाज कोलीवाड्याचा.
अरे बाबा बाबा बाबा, एक नंबर. आमच्या दादाची स्टाईल बेडपाड करते, एक नंबर. या बघा, काम पच्चीस नाम छब्बीस. आज आमचे Versova Sea Food Festival मध्ये आलेला आहे गणेश दादा. मी बेलपाडकर. दादा आम्हाला कव पण काय पण जायल्यावर एकदम सपोर्ट करते, फर्स्ट असते, लाईक हेल्प करते. दादा, काय सांगशील Versova Sea Food Festival विषयी?
ऍक्च्युली Versova Sea Food Festival म्हणजे असा फेस्ट असा फेस्टिवल तरी आम्ही नाही कुठे बघितला, म्हणजे कोणी बघितलं तर माहिती नाही, पण मी नाही बघितलं, कारण मी भरपूर फिरतो. कारण जर अस्सल संस्कृती जर तुम्हाला बघायची असेल ना, म्हणजे आपल्या ही कोळी संस्कृती, ती खरी तुम्हाला वर्सोवामध्ये बघायला भेटेल. फक्त हा फेस्टिवलच नाहीये, तर वर्सोवामध्ये होणारे सगळे सण एकदम पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात आणि असे सण तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाहीत. ती संस्कृती हे बघ, हे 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 आपला हा जो लुक आहे ना, हा आपला अस्सल कोळी लुक आहे, हा ओरिजिनल लुक आहे. तुम्ही भरपूर पद्धतीने साडी नेसण्याचे लुक बघताय, ते खरंच बंद झालं पाहिजे, त्या काही गोष्टी बंद झाल्या पाहिजे. हा असली लुक आहे, कारण ती कुठेतरी आपल्या पोशाखाची आहे ना ती विटंबना आहे जे ते करतायत ना. खरंच मी तर सांगेन, प्लीज करू नका. एका दिवशी जर त्या विषयावर चर्चाला बसलो ना, मग वाट लागणार आहे. आणि Versova Sea Food Festival खरंच आम्हाला पण जेवढा प्रेम भेटतं ना इथं वर्सोवामध्ये येऊन, खरंच जाम मजा वाटतं, भारी वाटतं. कारण वर्सोवाची जी पब्लिक आहे, वर्सोवाचे सगळे स्टॉल मध्ये आम्ही फिरलो, प्रत्येकामध्ये सगळे लोक म्हणजे प्रत्येक माणूस ओळखतं. अजून काय पाहिजे? तर बस नक्की हेच सांगेन की thank you Versova. वर्सोवाने मला जाम मोठा केलाय मागच्या काही वर्षामध्ये.
आणि आमचे बरोबर आहे अजून एक इन्फ्लुएन्सर आहे विवेक. आणि विवेक डोंबिवलीशी येते. डोम अं, विवेक.
वर्सोवाकर म्हणजे एकदम, वर्सोवा म्हणजे एकदम जीव, माझा तर जीव आहे वर्सोवा म्हणजे. Versova has my heart, full full heart माझा. Versova has my heart. वहिनी कॉम्प्लिमेंटरी देते काहीतरी.
हो, तुला आमचीच पोरी शोधून देऊ, टेन्शन नको घेऊ.
आम्ही आम्ही एक विवे- आम्ही आम्ही विवेक आ-
एकदम. अरे, घर जावई करू.
आणि याला आम्ही घर जावई करू वर्सोवाचा.
आम्हाला लय खराब वाटते, विवेक आवरा ट्रॅव्हल करते डोंबिवलीशी, त्यांचीच पोरी बघावची आहोत, त्याचा ट्रॅव्हलिंगचा आम्ही त्रास सेव्ह करावची आहोत.
वहिनीना किती काळजी आहे माझी, इथलीच पोरगी बघणार आहेत बोलतो. Thank you.
आणि आमचे बरोबर आहे एक सगळ्यात मोठे आमची इन्फ्लुएन्स, सगळ्यांना युनायटेड ठेवते, कये पण जातो हारते, दिल का एकदम साफ है, आमची सारिका बाय है.
Thank you Milind. आणि हा फेस्टिवल म्हणजे आमचा सगळ्या कोळ्यांचा जीवा प्राणाचा एक फेस्टिवल. ते सगळ्यांना बोलतात ना, एकत्र येऊन आम्ही सगळे असे इन्फ्लुएन्सर भेटतो, सगळे आमचे एक सगळे म्हणजे नात्यांना आम्ही इथे जोडतो आणि नातं म्हणजे काय हे आम्हाला फेस्टिवल दाखवत आहे. आणि याच्यामध्ये जी लोकांची ते मेहनत आहे आणि जे प्रेम आहे आणि त्या प्रेम आणि मेहनताने आम्ही इथे सगळ्या लोकांना आम्ही आवर्जून बोलवतोय कोळी लोकांची मेजवानी खायला. आणि याच्यामध्ये काय स्पेशल, एका साईडला डान्स, एका साईडला मच्छी आणि म्हणजे मावर, जेवण, डान्स आणि आणि काय, सगळ्या कोळ्यांची, कोली लोकांची धमाल. आता धमाल बघायची अशी, चला आता सगळे आपण डान्स करूया.
डान्स. ए मी हाय कोली सोडील्या डोली
आम्हाला
कोली, ए मी हाय कोली सोडील्या डोली रे मुंबईच्या किनारी, ए मार्टिन कोली आणल्या डोली ग चल जाऊ बाजारी. ए.
आपलं आपलं Versova Koli sea food festival या वर्षानुवर्ष गाजत चाललेलं आहे. मी मगाशीच सांगितलं, माणसाचं वय वाढलं, वय वाढलं की त्याची एनर्जी कमी होते. म्हणजे फेस्टिवलचं उलट आहे, जसं जसं वय वाढत चाललं, वीस वर्ष तीस वर्ष होल तरी लोक हे वाढत जाणार आहे. कारण हे फेस्टिवल मुंबईचंच नाही, मला वाटते एशियाचं one of the largest sea food festival असेल. कारण हे असं फेस्टिवल आहे का ते तुम्हाला म्युझिक, डान्स, फन, त्याचबरोबर जे आपले परंपरा आहे, आपली खाद्य संस्कृती आहे कोल्यांची, ती सगळी तुम्हाला आहे अनुभव करावा मिळते. तर मंडळी आले नसाल तर नक्की या पुढच्या वर्षा, कारण हे वर्ष खपलेलं आहे. आणि फेस्टिवलची रंगत बघा, कंचेज हॉटेल रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला अशी जश्न मिळावचाच नाही.
कोली सी फूड फेस्टिवल मध्ये आम्हाला सगळ्यांना आमचा फेवरेट सिंगर मिळालेला आहे तेजस दादा. तेजस दादा, काय सांगशील Versova सी फूड फेस्टिवल विषयी?
एक आनंदाचा आणि वर्षातून येणारा सर्वात आवडता फेस्टिवल आणि हौशे मौजेचा सण म्हणजे हा फेस्टिवलच, जसे काही जत्रा म्हणून आम्हाला यायला आणि राजेदादा आम्हाला आवर्जून जी संधी देतो त्या संधीचं सोनं करण्याचं भाग्य आम्हाला मिळतं आणि त्यातूनच आम्ही पुढे जातो.
मला फेस्टिवल ह्यासाठी आवडतं कारण की इकडचं कॉस्ट्युम, इकडच्या लोकांचं राहणं वागणं आणि खास म्हणजे इकडचे खाण्याचे खाद्यपदार्थ, ह्याच्यातच सगळं म्हणजे आता स्वर्ग म्हणजे काय ते ह्यांच्याकडे बघून खरंच अभिमान वाटतो का बाई, कोळी लोक म्हणजे काय असतं ना, कोळी लोक म्हणजे हेच.
आई तुझे दाराशी दाराशी येईन ग, आई तुझे दाराशी दाराशी येईन, आई तुझ्या पायऱ्या पायऱ्या चरीन गो, आई तुझ्या पायऱ्या पायऱ्या चरीन, न उतरलो डोंगुराचे खाली, न उतरलो डोंगुराचे खाली, आई तुझा भरियेला बाजार गो, भरियेला बाजार, न बाजार कशी याचा भरला, न बाजार कशी याचा भरला, बाजार निकुल दवण्याचा गो, निकुल दवण्याचा, बाजार निकुल दवण्याचा ग, निकुल दवण्याचा.
बघताय हा आपला फेमस जोडा वर्सोवामधला आणि राजेश दादा आहेत. राजेश दादा बोलल्यानंतर नक्कीच आपली संस्कृती दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न असतो, आपली संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतं. टीव्हीवर जर आपली कोणी संस्कृती नेली असेल ते राजेदादा नेली. तर राजेदादा नक्की सांगशील आपल्या वर्सोवाच्या या फेस्टिवल बद्दल, आपल्या सणांबद्दल थोडक्यात आम्हाला सांगशील?
मी खरं सांगू, आम्ही तिघे वर्सोवाचे आहेत. पहिला ना पहिला ही मी हा आमचा एक चैताचा सण असतो, चैत्र पौर्णिमेला नाक्यावर. त्या टायमाला असला का आम्ही आई वडिलांकडून पैसे मागायची, तिकडे ड्रेस, नवीन ड्रेस तिकडे पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे.
आज तिकडे मागत नाही मुलं. आज बा- बाबा फेस्टिवल आलं, तीन दिवस आम्हाला तीन कपडे पाहिजे. म्हणजे आज हा उत्सव, म्हणजे हा उत्सव कधीच कुठल्या गणितमध्ये नव्हता ना, कुठल्या होळीला असतं, गणपती असतात सगळं, पण हा सण होता का आपल्या ह्याच्यात? हा नवीन सण वीस वर्षापूर्वी वेसावकरांनी आपल्यासाठी तयार केला आणि याचं आज तुम्हाला फल दिसतं.
सगळ्या गावागावामध्ये आता ते सुरुवात केलंय फेस्टिवल फेस्टिवल करायला. मग नक्कीच सुरुवात वर्सोवामध्ये झाली, पण वर्सोवामध्ये जे सण होतात ना साजरे, म्हणजे आपले आगरी कोळींचे सण जे वर्सोवामध्ये होतात ते मला तर नाही माहित का कुठं होत असतील. खरंच एकदम पारंपरिक पद्धतीने इथं वर्सोवामध्ये सगळेच सण साजरे केले जातात. म्हणजे गणपती असो, नारळी पौर्णिमा असो, आपला गोविंदा असो, होळी असो, कुठलाही सण असो, तो एकदम व्यवस्थित साजरा केला जातो. तर धन्यवाद दादा. मला मी इकडे आल्यानंतर तुमच्या तुम्हाला भेटून बरं वाटतं, कारण तुमच्याकडून जी संस्कृती आपली दिसते ना यांच्या पोशाखावरून ही दिसतं संस्कृती.
पण दरवर्षी मी एक सांगतो, छोटं बोलतो, दरवर्षी मी बेलपारकर चॅनलचे आपले गणेश दरवर्षी येतात आणि आपल्या वर्सोवाचा वर्सोवाचा खजिना ते कॅमेऱ्यामध्ये घेऊन जातात.
दरवर्षी
हा,
आणि वर्सोवाचे जे इव्हेंट्स आहेत ते पॉप्युलर होतात सोशल मीडियावर. त्याच्यात गणेश दादांचा खूप मोठा हात आहे, कारण त्यांचे सबस्क्रायबर जवळजवळ सिक्स्टी सेवन्टी थाउजंड किती आहे दादा?
यस यस यस. अरे वा,
माझे त्या पावणे तीन लाख आहेत जवळजवळ.
अरे बाबा,
आता तीन लाख यूट्यूबवर सबस्क्रायबर आहेत. दादा एकदा इथे येतात की सर्वांना वर्ल्ड वाईड तो त्यांचा प्रोग्राम दिसतो त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलमधून. तर दादा, thank you for coming and thank you for showing the culture in Versova.
Thank you, thank you.
कसा होतो त्याच्यात तुझा खूप मोठा वाटा आहे, मोलाचा वाटा आहे.
मोलाचा वाटा आहे खरोखरच.
नाही नाही, खरंच मला वर्सोवामध्ये यायला आवडतं, कारण पूर्ण वर्सोवा मला जे प्रेम देतं ना, कारण या सगळ्या स्टॉलमध्ये मी फिरलो आणि सगळ्या स्टॉलमध्ये असं कोणीच नव्हता जो मला ओळखत नव्हता. प्रत्येक जण मला आवाज देत होता, चिंबोरीवाला आला, चिंबोरीवाला, चिंबोरीवाला. हा नाव पण वर्सोवाने दिलेलं आहे. स्पेशल सांगेन मी, शिवकर गलीने दिलेलं आहे. जेव्हा पहिल्या वर्षी मी त्यांना त्यांचे व्हिडिओ काढले होते नारळी पौर्णिमेचे, तेव्हाच तुम्हाला नाव पडलं चिंबोरीवाला.
अरे वा,
तर thank you सर्वांचे, thank you. असंच तुमचा कार्यक्रम कायम चालू राहू दे, बस हीच आपली एकविरायाची चरणी प्रार्थना.
जय एकविरा,
जय एकविरा, जय.
जय एकविराय.
धन्यवाद.
शेवटचा दिवस यार.
अपना बंदा जीतता तो बहुत गुड ही गुड हो जाता था.
Thank you.
तुमचे बापाच जाते काय, आम्ही खाता पिता, आम्ही मजा करता, तुमचे बापाच जाते काय, आम्ही मुंबईचे राज आहो, दर्या दिलाचे राज आहो, आम्ही मुंबईचे राज आहो, दर्या दिलाचे राज. ए, आम्ही मजा करता, तुमचे बापाच जाते काय, आम्ही खाता पिता, आम्ही मजा करता, तुमचे बापाच जाते काय, आम्ही मुंबईचे राज आहो, दर्या दिलाच राज हा, आम्ही मुंबईचे राज हा, दर्या दिलाच राज हा.
ऑलमोस्ट झालेली आहे. लय फोटोज काढले, एन्जॉय केला आम्ही आणि आम्ही आता फेस्टिवल आणि आता लय भूक लागलेली आहे आणि आता लय आम्हाला भूक लागलेली आहे आणि आता आम्ही आहे स्टॉल नंबर सिक्स आणि आता तरी आम्ही मागवलेला आहे भरलेला संगा
आणि रोटी.
आणि रोटी.
आई माऊलीचा उदे उदे. विघ्नेश, I love you always, forever.
Phase for me, and what today I'm standing right now, like here, is because of you, and I would really appreciate you you came into that particular phase of my life, and from that it was a exponential growth.
नाही विघ्नेश, मस्त तुम्ही फिजिक्स बिजिक्स सांगलं एकदम एक्सपोनेन्शियल कर्व वगैरे, पण असं काय नाही. विघ्नेश माझे मेरी होता नाईन्थमध्ये आणि I knew this guy is going to grow up like tremendous. आणि विघ्नेश, ऑल the best माझ्यासाठी. I love you for ever on.
माझी नवरी, माझे मनाला भरलीस गौरी, पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनाला भरलीस गौरी. गाणं लावायला पाहिजे ना. गाणं लावते. माझी नवरी, माझे मनाला भरलीस गौरी.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी. ए सोन्याची जोडवी पायान बाली, आणीन तुला मी बाटाची, आणीन तुला मी बाटाची, माझे मनान भरलीस कवरी. आग पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी.
कसं आहे दाखव.
सुपली सोन्याची ग सोन्याची,
हर्षाली,
राखी, सारिका, स्मिता, तेजस्वी, मीना, छाया, प्राजक्ता, रेवती.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, जशी बारा मन.
पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझी मनान भरली कवरी. पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझी
साडी रेशमची, जोडी रताची, हानीन तुला मी बाटाची, हानीन तुला मी बाटाची. चालू रेशम टना ना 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 टाना ना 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 टाना ना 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 ना. माझे मनान भरलीस कवरी, आग पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कवरी, आग पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कवरी.